वैजापूर येथील लासूर मनूर उंदीरवाडी येथे आज दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र मनूर अंतर्गत उंदीरवाडी येथे ग्राम आरोग्य पोषण आहार स्वच्छता व समुपदेशन दिन साजरा करण्यात येऊन कन्यादिन प्रित्यर्थ माननीय जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी साहेब यांच्या आदेशाने जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभयजी धानोरकर सर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गुरुनाथ इंदुरकर साहेब, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलिया अन्सारी व योगेश परिहार यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी श्री डी के श्रीखंडे यांनी नियोजन करून ग्रामविकास अधिकारी राही साहेब यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली व शपथ व कन्या जन्माचे महत्त्व, गर्भपात करू नये, मुला मुलीमध्ये भेद करू नये याबाबत सविस्तर माहिती दिली. असता गावातील अखंड हरिनाम सप्ताहातील वारकरी संप्रदाय, सर्व संत हरिभक्त भजनी मंडळ, इतर ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, किशोरवयीन मुले मुली, गावातील सरपंच रुपालीताई कदम, उपसरपंच बोरकर, ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वला शेलार, रेखा त्रिभुवन, पोलीस पाटील, विविध अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य सेविका श्रीमती मनीषा आंबोरे, आरोग्य सेवक श्री हर्षल सोनकुसले, पत्रकार उपस्थित राहून सहकार्य केले. प्रतिनिधी बाळासाहेब कदम.
आहे. तर आता आपण सर्वजण आपल्या कन्येचं महत्व वाढ वाढवावं म्हणून आपण एक प्रार्थना घेऊया. सर्वजण आपण जसे प्रार्थना घेतो त्यावेळेस आपण पुढे करतो तसे आपण प्रार्थना घेऊ. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. स्त्री ही महान शक्ती आहे, ती अनंत काळाची माता आहे. मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पंक्ती आहे. तिचा आदर सन्मान मनापासून करणं हे माझे कर्तव्य आहे. गर्भलिंग परीक्षण मी करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन अशी शपथ आज सर्वांच्या.